नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. ऐन निवडणुकीच्या तोंडावर नवापूर शहरातील महाराणा प्रताप चौक परिसरातील चांगल्या स्थितीत असलेल्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी नगर परिषदेने निविदा मंजूर केल्याने स्थानिक नागरिकांनी या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवला आहे. गरज नसताना अनावश्यक खर्च टाळावा आणि हा निधी शहरातील इतर खराब रस्त्यांसाठी वापरावा, अशी मागणी करत नागरिकांनी आज 21 ऑगस्ट रोजी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांना निवेदन सादर केले. निवेदनात नमूद केल्यानुसार महाराणा प्रताप चौक परिसरातील रस्ता सध्या सुस्थितीत आहे. त्यामुळे या रस्त्याची दुरुस्ती करणे म्हणजे निधीचा गैरवापर असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भ्रष्ट मार्गाने पैसे कमावण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. याऐवजी शहरातील अनेक भागांमध्ये रस्त्याची दयनीय अवस्था असून या निधीचा वापर त्या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी करावा, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नागरिकांच्या या भूमिकेमुळे नगरपालिकेच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संबंधित प्रस्ताव मागे घ्यावा, अशी मागणी जोर धरत आहे.
आज महाराणा प्रताप चौकातली आम्ही सगळं नागरिक इथं सीओ साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. महाराणा प्रताप चौकापासून तर थेट नदीपर्यंत एक रस्त्याचे काम निविदा मंजूर झालेली आहे. त्या निविदेनुसार 92 लाखाच्या असं काही ते काम मंजूर झालेलं आहे. त्या कामाच्या आमच्या नागरिकांचा असा आक्षेप आहे की तो चांगल्या कंडिशनचा रस्ता, त्याला आणखी 4 इंची लेअरची असं काहीतरी कोटिंग करून ते बनवत आहे. चांगल्या रस्त्याला बनवणं म्हणजेच शासनाचा निधी व्यय करण्याच्या सारखा आहे तो. त्या निधीला कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी वर्ग करावा आणि आमचा रस्ता चांगल्या स्वरूपातला आहे. त्या रस्त्याला फक्त काही ठिकाणी दोन चार खड्डे पडलेले असतील, तो कमी किमतीमध्ये बनू शकतो आणि त्या रस्त्याला आणखी जीवन आहेच, अशी आमची मागणी होती. ती सीओ साहेबांनी मंजुरी दिलेली आहे. तो रस्ता रद्द करण्यात यावा, अशी आमची मागणी नागरिकांची. आणि असे निवेदन देण्यात आलं, सीओ साहेबांनी सकारात्मक असा आमच्याला प्रतिसाद दिलेला आहे. ते संबंधित इंजिनियरांशी बोलून आणि प्रत्यक्ष तिथं त्या भागाला भेट देणार आहेत. आम्ही साहेबांचे त्यासाठी आभार मानलं. धन्यवाद.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.